महाराष्ट्र राज्यात लाखो शेतकरी कुक्कुटपालन व्यवसाय करतात. 15 ते 20 वर्षापूर्वी कुक्कुटपालन व्यवसायाला चालना मिळावी म्हणून अनेक कंपन्या या व्यवसायामध्ये आल्या. सुरुवातीच्या काळात कंपन्यांनी शेतकऱ्यासंग करारनामा करून पक्षी दिलं, खाद्य पुरवठा दिला व पक्ष्याची योग्य वाढ झाली की कंपन्या पक्षीसुद्धा घेऊन जात. परंतु अलीकडच्या काळात कंपन्यांनी नफेखोरीचं धोरण राबवलं व महाराष्ट्रातील कुक्कुटपालन व्यावसायिक आज उद्ध्वस्त झालेला आहे. इंग्रजांपेक्षा वाईट अवस्था या कंपन्यांनी शेतकऱ्यांची केली आहे. त्याची दखल घेऊन भारत सरकारनं सुमारे 16 महिन्यांपूर्वी गाईडलाईन लागू करण्यात आली आहे. त्याची अंमलबजावणी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एकाही सुद्धा कंपनीने केलेली नाही. जो करारनामा कंपनी करतात त्यामध्ये शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होती व तो करारनामा एकतर्फी असतो. यासाठी केंद्र सरकारनं लक्ष घालून ती गाईडलाईन लागू करायला सांगितली होती. ज्या कंपन्या खाद्य पुरवठा करतात त्यांच्यामध्ये घटक टाकणं हे बंधनकारक आहे. ते खाद्य कंपन्या शेतकऱ्यांना 50 ते 45 रुपये किलोने विकतात, परंतु त्यामध्ये काय काय घटक आहे हे सुद्धा कुक्कुटपालन शेतकऱ्यांना ग्राहक म्हणून समजलं पाहिजे. परंतु आतापर्यंत एकासुद्धा कंपनीनं घटक टाकलेले नाहीत. पशुसंवर्धन विभागाकडून वारंवार आदेश काढून कंपन्यांना भारत सरकारची गाईडलाईन लागू करण्यासंदर्भात व खाद्याच्या बॅगेवरती घटक टाकण्यासंदर्भात आदेश काढले आहेत. त्या आदेशाची सुद्धा अंमलबजावणी आतापर्यंत कुठल्याही कंपनीने केलेली नाही. शासनाचं दुर्लक्ष झाल्यामुळे संपूर्ण कुक्कुटपालन व्यवसाय हा आत्ताच्या घडीला कंपन्यांच्या दावणीला नेऊन पद्धतशीरपणे बांधण्यात आला आहे. गाई म्हशी पालन, कुक्कुटपालन हा व्यवसाय शेतीपूरक आहे. शेतकरी आपल्या शेतात त्यासाठी बांधकाम करतो. त्या बांधकामाला ग्रामपंचायत रेडी रेकनरच्या नावाखाली शेतीपूरक व्यवसायाला मोठ्या प्रमाणात ग्रामपंचायत टॅक्स वसूल करते. महाराष्ट्र शासनाच्या 1990च्या GRनुसार शेतीपूरक व्यवसायाला कुठल्याही प्रकारचा टॅक्स घेण्यात येऊ नये अशा संदर्भात शासन निर्णय झालेला असतानाही 2.5 किलोचा पक्षी खाणं योग्य नसतो. त्या संदर्भाचा अहवालसुद्धा शासकीय नागपूर विद्यापीठानं वेळोवेळी शासनाला दिला आहे. तरीसुद्धा या कंपन्या 3 किलो साईजचा आणि 4 किलोचा पक्षी मार्केटमध्ये विकतात व मार्केट पाडण्याचा वारंवार प्रयत्न करतात. अनेक शेतकऱ्यांनी बँकेचं कर्ज काढून पोल्ट्री शेड बांधली गेली आहे, परंतु त्याचा हप्तासुद्धा फेडणं शेतकऱ्याला आता मुश्किल झालं आहे. शासनानं त्या संदर्भात वारंवार आदेश काढले आहे, परंतु एकासुद्धा कंपनीनं ते मान्य केलेले नाहीत. आता कंपन्यांवरती कारवाई करणार कोण? कंपन्यांवरती कारवाई महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाने केली पाहिजे, परंतु का करत नाही हा मोठा प्रश्न आहे.
पहिलं काय व्हायचं मॅडम, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या आधी स्वतः शेतकरी पक्षी आणायचा आणि ते मोठे करून विक्रीस करायचा. त्यावेळेस ही रेट जे ठरवतात त्यावेळेस ती माणसं रेट जे ठरवतात त्यावेळेस ही मोठ्या मोठ्या कंपन्यांची माणसं हे रेट डिक्लेअर करतात आणि शेतकऱ्याला त्याच्या बाजार मूल्य खर्च म्हणजे ज्या ती प्रोडक्शन कॉस्ट आहे त्याच्याप्रमाणे रेट भेटत नाही. त्याचा खर्च जर एका पक्षाला जर 90 रुपये होत असेल तर रेट अगदी 70 रुपयावरती ते आणतात. त्यामुळे 20 रुपये आता शेतकरी लॉसमध्ये यायचा. त्याच्यानंतर ही पोल्ट्री स्वतः कंपन्यांनी हे कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग चालू केली. त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग चालू केल्याच्या नंतर मॅडम शेतकऱ्यांची ही कंपनी पिळवणूक करतात. म्हणून तसं खाद्य त्यांच्याप्रमाणे खाद्याच्या क्वालिटी नसती, पक्ष्यांची क्वालिटी नसती आणि त्यांचा जो सुपरवायझर होतो त्याची पण कॉस्ट ती जास्त लावतात. त्यामुळं शेतकऱ्यांचा FCR कमी असले की अक्षरशः काही काही शेतकऱ्यांना त्यांनी मायनसमध्ये चेक काढले आणि शेतकऱ्यांकडून पैसे घेतात, शेतकऱ्यांकडून पैसे वसूल केलेले आहेत त्यांनी. त्यामुळे आमच्या सगळ्या शेतकऱ्यांची एकच सरकारला विनंती आहे की ह्या कंपन्यांच्यावरती तुम्ही आळा घालावा आणि तुमच्या भारत सरकारने जी गाईडलाईन्स केली ती अंमलात आणावी.
आपण जे चिकन खातोय ते किती हेल्दी आहे, कारण हेल्थ बनवण्यासाठी चिकन खाल्लं जातं आहे पूर्ण वेगवेगळ्या शहरांमध्येही, पुण्यातही खाल्लं जातं. ते किती हेल्दी आहे, खरंच त्यात प्रोटीन आहे का आणि तुमची काय मागणी आहे?
मी शरद बाळासाहेब गोडांबे, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पोल्ट्री यात्रा, महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभागाचा मी सदस्य आहे.
हं,
तुम्ही जो प्रश्न विचारला, चिकन नक्कीच हेल्दी आहे, परंतु त्याची एक वयोमर्यादा आपल्या नागपूर विभागाची शासनाची कुक्कुटपालन संस्था आहे.
हं,
2.5 किलोच्या मोहर त्यांनी वारंवार सांगितले की चिकन खाणं हे योग्य नाही, कारण त्याचं प्रोटीन लेवल, मीट लेवल असेल किंवा त्याची चव जी रबरासारखी लागते, ते 2.5 किलोच्या मोहर शक्यतो मी सर्व महाराष्ट्रातील 10 कोटी मांसाहारी जनतेला सांगेन की खाऊच नका.
हं,
दुकानावर तुम्ही जर गेला विक्रीला तर शक्यतो 2.5 किलोच्या आतमधलाच पक्षी मागा खायला, आणि तो आपल्या आरोग्यासाठी, हेल्थसाठी.
हं,
मी सुद्धा एक स्पोर्टमॅनच आहे, कुस्तीगिरी आहे, त्याच्यामुळं आरोग्यासाठी तो 2.5 किलोच्या मोहर पक्षी अतिशय योग्य आहे आणि तो नॅचरल वाढतो तिथपर्यंत. 2.5 किलोच्या मोहर जो पक्षी वाढतो त्याला अनेक प्रकारची औषधं असेल किंवा काय असेल मेडिसिन, तर त्याच्यानुसार त्याला जबरदस्तीने वाढवलं जातं.
हं. बरं.
तो त्या पक्षाला बी हानिकारक आहे, त्या खाणारा ग्राहक म्हणून दोघांचं नुकसान आहे.
बरं, आता ह्या सगळ्या कंपन्या ज्या आहेत महाराष्ट्रातल्या, ह्या काय काय करतायत ज्याचा शेतकऱ्यांना त्रास होतोय?
कंपन्या आता एकतर्फी करारनामा करतात, म्हणजे ॲग्रीमेंट करणे किंवा त्याचा तो भोळे भाळे पापण्याचा जो स्वभाव आहे शेतकरी बिचाराचा, त्यांनी जी गुंतवणूक केली 10-20 लाखाची बँकेतून काढून, मग त्याच्या अंग करार करणे, त्याला पक्षी पुरवणे किंवा खाद्य पुरवणे, परंतु ते पुरवताना खाद्य चांगल्या क्वालिटीचं देत नाही.
हं,
घटक टाकणे खूप महत्त्वाचं आहे का तर ते आम्हाला विकत देतात त्या कॉस्टच्या नावाखाली. कॉस्ट जी लावते ना कंपनी आम्हाला किंवा पैसे घेते, तर बिलातून कट करते आमच्या, म्हणजे 50 ते 50 रुपये त्यांनी किंमत लावली, परंतु घटक त्यांनी देणं हे महाराष्ट्र शासनाने त्यांना वारंवार सांगितलं की घटक टाका.
हं, हं, हं,
आता आम्ही त्यांचे ग्राहक म्हणून आम्हाला त्याचे कळलं पाहिजे प्रोटीन लेवल काय असेल त्याच्यात, नाही का म्हणतात ते कॅल्शियम असेल, काय पदार्थ त्यात काय आहे, तर ते घटक टाकलं तरच आम्ही त्या कंपनीवरती केस करू शकतो.
हं, हं.
आमची जर फसवणूक झाली, बॅगीवर जर घटक असेल तरच आम्ही त्या शासकीय प्रयोगशाळेत जाऊन केस करू शकतो. घटकच नाही तर करणार काय?
बरोबर, बरोबर. सो आता काय काय मागण्या आहेत तुमच्या तेही आम्हाला सांगा.
आता प्रथमतः भारत सरकारची जी 22 नोव्हेंबरला 22 साली म्हणजे 22 साली जी भारत सरकारने पशुविभागाने जी गाईडलाईन केली की एकतर्फी करारनामा नसावा, तो करारनामा दोन्ही बाजूने असावा, शेतकऱ्याला बी त्यात प्रॉफिट मिळलं पाहिजे, कंपनीचं बी नाही नुकसान.
हं. बरोबर.
ती आम्ही वेळोवेळी मागणी 16 महिन्यात मांडलेली आहे, परंतु ती मागणीची अंमलबजावणीच होत नाही. हा मोठा गंभीर विषय.
म्हणजे सगळे म्हणतात करा करा, पण ते करणार कोण? महाराष्ट्र शासन करणार का श्रीलंका करणार, तोच मोठा प्रश्न आहे. त्यासाठी आम्ही आता जर ह्या 2 महिन्यात आता आचारसंहिता लागली, आमचं चालू होतं आंदोलन करायचं, निदान लाखभर शेतकरी जमा करून मंत्रालयात किंवा मग पशु आयुक्तालयात ते जमा करून त्यांना जाब विचारायचा त्या गोष्टींना की बाबा काय गोडभंग आली, कुठं पाणी मुरतं येईल, अंमलबजावणी का नाही होत त्याची करारनाम्याची? का तर जी करारनामाची गाईडलाईन बनवली ना भारत सरकारने, खूप अभ्यासू लोकांनी ती बनवलेली आहे, ती काय अशी नाही कुणीही बनवलेली, दोन्ही बाजू हित लक्षात केलेलं आहे. ती अंमलबजावणी शासनाने कठोरपणे करावी हीच मागणी आहे आमची. अजून करपट्टीचा एक जो करपट्टीचा विषय मॅडम आहे तो अतिशय रास्त आहे.
करपट्टी
तर कुक्कुटपालन व्यवसाय म्हणजे एखाद्या लहान मुलाला जर विचारलं तर ते सुद्धा सांगेल शेतीपूरक व्यवसाय. कृषी विभाग आपला म्हणतो शेतीपूरक व्यवसाय, पशु विभागाला आम्ही वारंवार विनंती केलेली शेतीपूरक, त्याचे लेटर पशु विभागाने ग्रामविकास खात्याला 3 वेळा पाठवले की हा शेतीपूरक व्यवसाय त्याच्या विष्ठेपासून का आहे, त्या शेणापासून गाई म्हशीच्या किंवा त्याच्या विष्ठेपासून हजारो एकर शेती आपली पड ही पौष्टिक झाली.
बरोबर.
आणि महाराष्ट्र शासनाचं धोरण आहे की रासायनिक म्हणजे युरिया खतं वापरू नका, हे सेंद्रिय खतं म्हणजे कोंबड खतं आणि शेणखतं वापरा. आणि त्याच्यासाठी जर शेतकरी शेड बांधतो रानावानात स्वतःच्या शेतात, त्याला ग्रामपंचायत कुठली सुविधा देत नाही आणि त्याला ह्यांनी रेडी रेकनर दर लावलाय. म्हणजे शेड होते बांधकाम 15 लाखाचं, ह्यांनी दाखवले 1 कोटीचं, तुम्हाला ते आताच उदाहरण दाखवले मी. आणि त्याला फक्त ग्रामपंचायतचं गडबशीचं बी राजकारण असतं, ह्याला येड्यात कसा काढायचा, लावायची पट्टी, जर नाही भरली तर त्याला कोर्टातून नोटीस पाठवायची. मग एवढं त्या शेतकऱ्याचं मानसिक संतुलन यांनी बिघडून ठेवले. शेतीपूरक व्यवसाय महाराष्ट्र शासनाचा 90चा GR स्पष्ट सांगतोय, याला कुठल्या प्रकारचा टॅक्स नवा. कर्नाटकमध्ये गेल्या वर्षी एक शेतकरी उच्च न्यायालयात गेला तिथल्या, तर त्या ज्युरिस्टने निकाल दिलाय की शेतीपूरक व्यवसायाला तुम्हाला करपट्टी घ्यायला पंचायत राज्याला अधिकारच नाही. त्या शेतकऱ्यांचे पैसे भरले होते 57,000, ते परत द्यायला लावले. त्याचे प्रूफ आम्ही शासनाला दिले ग्रामविकास खात्याला की तुम्ही बदल करा, यात बदल करा. आणि तेलंगणा आपलं शेजारचं राज्य 100 रुपये घेते बघ, तुम्ही गोठा बांधा किंवा पोल्ट्री बांधा, त्याचे GR. आणि महाराष्ट्र शासन का नाही समजत की शेतीपूरक व्यवसाय ग्रामपंचायत मान्यच करीत नाही.